नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमधल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना सकाळीच असं घेतलं होतं बास्केट जरा आवरण्यासाठी बाळाचं. तर काय बाकीचे कपडे कपाटामध्ये असतात आणि रोज म्हणजे सारखे चेंज करावं बाळाला एक दीड तासानंतर. ते काही असे बास्केटमध्ये ठेवले होते, पण ते सर्व एकत्र झाले होते, म्हणजे ते एकदम असं गच्च भरलं होतं आणि काय ते बाळ होते वगैरे. काही कपडे तर असे आहेत ना, म्हणजे दोन तीन वेळा घातलेले आहेत आणि त्यानंतर त्याचे काही घट्ट होतात किंवा मग आपरेच होतात, त्यामुळं ते तसेच टाकून द्यावं लागतात. तर हा लहान मुलांचा एक दीड वर्षापर्यंत तरी हाच प्रॉब्लेम आहे. सारखे कपडे घ्यावे लागतात कारण त्यांची उंची वजन वाढत चालतं, त्यामुळं बाळं मोठे होत चालतात हळूहळू आणि मग म्हणजे जास्तच वाढ होते तशी एक दीड वर्षापर्यंत. त्यामुळं सारखेच कपडे वे खरेदी करावं लागतात दुसरे आणि पहिले आहेत ते मग टाकून द्यायचे. तरी असं काही चालू आहे. पण लहान बाळांचे कपडे असं म्हणतात की नको असं टाकून वगैरे नका देत जाऊ म्हणून, तर मग ठेवलेत. बघू त्याचं काहीतरी आता करू नंतर. तर ही मी बाळाला हे गादी घेतली होती, ते दुपटं म्हणतात ना त्या टाईपचे, मी त्याला असं म्हणजे गुंडाळून ठेवण्यासाठी, पण ते मला काही यूजच नाही झाला जास्त करून. मी तीन चार वेळा जास्तीत जास्त यूज केला असेल हॉस्पिटलमधून आणायच्या वेळेस. त्यावेळेस काय झालेलं, पावसाळा होता आणि मग म्हटलं आता थंडी पण आहे, तर मी जरा उभी आहो, त्यामुळं मी घेतलं होतं गादी. आणि त्यानंतर आता त्याचा काही उपयोग पण नाही आणि ती गादी झाली छोटी, बाळ झाले मोठं. तर त्यानंतर मी घेतली होती चिक्कूची प्युरी बनायची होती बाळासाठी, तर हे चिक्कू घेतले होते आपले घरचे आहेत आणि त्यातला एक चिक्कू पिकलेला पण आम्हाला सापडला झाडाचा. तर चिक्कूची प्युरी एकदम साधी आणि सोपी बनवीत असते. तर आता बाळ नऊ महिन्याचं झालं आहे, तर जरा असं घट्टसरपणा कोणताही पदार्थ देताना त्याला खायला जमतो. जर बाळ सहा महिन्याचं सुरुवातीलाच खात असेल तर आपण एकदम पातळ असं देतो. तर मी आता हे चिक्कू आता त्याची साल वगैरे काढून घेते आणि चमच्याने स्मॅश करून बारीक करते किंवा मग मिक्सरमध्ये एकदम झटकीपट होतं, पण मग लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं मला इथे चमच्यानेच करावं लागतं आहे. आणि जास्त आपल्याला जर पातळ करायचं असलं तर मग त्यात थोडंसं दूध ॲड करायचं आणि मिक्सरला एक पटकन एक कारका घ्यायचा, म्हणजे छान अशी होऊन जाते. पण मी आता तसं नाही करत आहे, कारण आता बाळ थोडंसं मोठं होत चाललं आहे, तर मी असं घट्ट असं करून देत असते.
चमच्यानेच करते आणि मग त्याला खाऊ घालते. तर आता तो बऱ्यापैकी खायला म्हणजे लागलं आहे त्याला, तर समजतं आहे जरा जरा खाण्याचं. तर सर्व चिक्कूचं असं मी घेतलं आहे काढून आणि त्यानंतर चमच्यानेच मी असं छान बारीक करून घेतलं आणि मग त्याला भरवता येईल असं छान असं घालते. एकदम जास्त काही म्हणजे टेन्शन नाही, भांडे वगैरे खराब करायचे किंवा काय, मग मी चमच्यानेच घेते आणि पटकन करून देते.
दादा गप.
तर तुम्हाला चमच्याने नसेल लगेच जमत तर मग मिक्सरमध्ये करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडल्यास प्लीज जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी ऑल बटन प्रेस करा. ओके, तर पुन्हा भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.